ओम नम शिवाय, हर हर महादेव. हरतालिकेच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. मी सुषमा चामे, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तर आपण आता जाणून घेणार आहोत हरतालिकेबद्दल थोडीशी माहिती. आता गणरायाचं आगमन तर होणारच आहे, तर हरता एक दिवस आधी हरतालिकेची पूजा आपण कशी करणार आहोत ते थोडक्यात आपण जाणून घेऊया. तर मग आपण पूजेचे साहित्य आणि आपल्याला काय काय पूजाविधी करायची आहे ते आता आपण जाणून घेऊया. भाद्रपद महिना म्हटलं की डोळ्यासमोर उभे राहतात गणपती. गणरायाच्या आगमनामुळे आपण सुखावलेले असतो आणि या महिन्यात अनेक व्रतवैकल्य येतात. गणेश चतुर्थीच्या एक दिवस आधी हरितालिका व्रत केले जाते. या व्रतासाठी पूजेचे साहित्य, पत्री यांचे फार महत्त्व आहे. या व्रतामध्ये पूजेची खास मांडणी असते, त्याबद्दल अधिक जाणून घेऊया. तर हरतालिकेच्या मूर्त्या असतील तर दोन ठेवू शकतो व शिवलिंग. तर शिवलिंग हे आपण वाळूचाच बनवायचा. तर पूजेसाठी लागणारे साहित्य हळदी, कुंकू, अष्टगंध, गुलाल, अक्षता, रांगोळी, उदबत्ती, कापूर, आगपेटी, तुपाचा किंवा तेलाचा दिवा, कापसाची वस्त्रमाळे, पंचामृत, दू पंचामृत बनवण्यासाठी लागणारं साहित्य दूध, दही, तूप, मध, साखर, गुळखोपऱ्याचे नैवेद्य आणि चौरंग, पाट, आसन, पाण्याचा कलश असेल तर शंख, घंटा, निरांजन, कापूर आरती, ताम्हण, देव देव म्हणजे आपल्याला घंटी वगैरे लागणार आहे. ते सगळं एकत्र एका मोठ्या परातीत किंवा ताटेत काढून घ्यायचं. आणि साहित्य म्हणजे फुले, दुर्वा, तुळस, विड्याची पानं, कारण माता पार्वतीने नदीकिनारी जाऊन हे व्रत केले होतं, तर त्यांनी अनेक पत्री ते घेतले होते आणि जे जे साहित्य आहे ते सुद्धा आपल्याला घ्यायचं आहे. तर विड्याची पानं, सुपाऱ्या, बदाम, खारका, नारळ, केळी, खडीसाखर, जानवे, कापूर, उदबत्ती आणि पत्रीमध्ये आगारडा, बेल, चाफा, कण्हेरी, बोर, रुई, तुळस, आंबा, डाळिंब, धोत्रा, जाई इत्यादी आणि अशोकाची उपलब्ध होतील तर त्याचप्रमाणे ही आपण पत्री घेऊ शकतो. तर सगळं साहित्य गोळा करून ताटात सगळं हळदी कुंकू, नाणी, नारळ गा आणि माता पार्वतीचा शृंगार म्हणून गजरा, वेणी, शिदा, फणी, काकण, आरसा इत्यादी आपण ठेवू शकतो. जसं तुम्ही नेहमी ठेवत आलात तसं तसं ठेवलं तरी काही हरकत नाही. तर आपल्याला एकदम घरगुती सोप्या पद्धतीने पूजा मांडणी करायची आहे. तर चौरंग ठेवून हे सगळं साहित्य आपण एक एक करून मांडून घ्यायचं. तर मांडणी तर आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे. चौरंग किंवा पाट घ्या, त्यावर तांदळाचा सपाट ढीग करा, त्यावर गौरी व हरतालिका यांच्या मूर्त्या ठेवा. नसतील मूर्त्या तर आपण शिवलिंग तयार केलेला तो प्रथम पूजनेस ठेवावा. उजव्या बाजूस तांदळाचा ढीग, ढिगाऱ्यावर सुपारी, नारळावर गणपती मांडावा. अगोदर गणपतीची पूजा करून घ्यावी. समोर पाच विडे मांडावे, नसतील तर एकही मांडला तरी चालतो. आणि त्यावर खारीक, बदाम, सुपारी इत्यादी चौरंगावर ठेवावे. सर्वात अगोदर समई प्रज्वलित करून ठेवावी. समईचं पूजन करून मग ती ठेवावी. प्रथम सुवासिनीकडून कुमारिका ह्या हे व्रत सुवासिनी किंवा कुवारिका हे व्रत करू शकतात. एकमेकींना हळदी कुंकू लावून द्यावे. त्यानंतर घरातील देवासमोर एक विडा काढून ठेवावा, हळदी कुंकू व्हावे, प्रार्थना करावी. घरातील वडीलधाऱ्या मंडळींना सुद्धा नमस्कार करावा आणि पूजेला बसण्याच्या अगोदर नवकोरीत असं स्वच्छ धुतलेलं वस्त्र प्रधा परिधान करावे. हे व्रत ज्या ठिकाणी करणार आहात ती जागा अगदी स्वच्छ असावी. चौरंग किंवा पाट मांडून झाल्याच्या नंतर हे साहित्य सगळे आपण मांडणी करून घेणार आहोत. तर ती मांडणी झाल्याच्या नंतर धूप, दीप, नैवेद्य दाखवून वेगवेगळ्या प्रकारची पत्रे तर आपण दाखवलीच आहे, फुलं वाहून घ्यायची. नंतर आपल्याकडे हरतालिकेची व्रतकथा माहिती असेल तर ती वाचायची आणि हरतालिकेची आरतीसुद्धा आहे तर ती वाचायची. पूजा झाल्यावर माता पार्वती आणि महादेव यांना तीन वेळा नमस्कार करावा. पूजा सांगण्यासाठी आलेले गुरुजींना नमस्कार करावा. आपण घरच्या घरी केला असेल तर आपण मनोभावाने माता पार्वतीला नमस्कार करून घ्यावा आणि प्रार्थना करावी. सखी पार्वती, तुला जसा इच्छित वर मिळाला आहे तसा आम्हाला मिळू दे असं कुवारिकांनी म्हणायचं. आणि सुवासिनीनी, हे माता पार्वती, मला जे सौभाग्य मिळालं आहे ते अखंड राहू दे अशी प्रार्थना करून आरती करावी असे सांगितले जाते. या दिवशी पूजा झाल्यावर सुवासिनी पू सुवासिनी किंवा कुवारिका या दुसऱ्या दिवशी गणरायाचं आगमन होणारच असतं, तर झिम्मा, फुगडी, टिपऱ्या इत्यादी करून जागरण पण करतात. तर हरतालिकेच्या व्रतामध्ये एवढं काही अवघड नाही, तर साध्या सोप्या पद्धतीने आपण हरतालिकेचे व्रत घरच्या घरी करू शकतो.
तर संध्याकाळी सगळी पूर पूजा वगैरे झाल्याच्यानंतर दिवसभर एकच टाईम फराळ करायचा असतो. तर संध्याकाळी सगळी आपली पूजा वगैरे करून झाल्याच्यानंतर तुम्ही काहीतरी फराळ करू शकता किंवा फळं, दूध घेतलं तरीही काही हरकत नाही. तर हे व्रत अगदी सुख समाधान देणारं आहे आणि जे नवीन असतील तर त्यांनी सगळी पूजा माहिती वगैरे करूनच हे व्रत करावे आणि ज्यांनी बरेच वर्ष झालं करत आले आहेत त्यांना तर सगळं माहितीच आहे. तर एकदम सोपं आणि मन प्रसन्न वाटणारं हे असं हरितालिकेचं व्रत आहे. तर मी सांगितलेली तुम्हाला हरतालिकेची माहिती, पूजा विधी आवडली का? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर तुम्हीसुद्धा हरतालिकेचं व्रत मनोभावाने करा. आणि हा माझा आता व्हिडिओ इथं संपवते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.